अशी प्रवृत्ती खरं तर टेचली गेली पाहिजे. प्रचंड मनामध्ये आक्रोश आणि संताप आहे या घटनेमुळे.
ही आत्महत्या नव्हती तर ही हत्याच होती. राजा हगवणेला अटक करा, नाहीतर देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा घ्या. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. वैष्णवीला न्याय, अरे वैष्णवीला न्याय, अरे वैष्णवीला न्याय, वैष्णवीला न्याय. अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा, अरे अटक करा, अटक करा. अरे देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे राजा हगवणेला अटक, अरे राजा हगवणेला अटक, अरे राजा हगवणेला अटक.
नमस्कार, मी रेखा कोंडे, अखिल भारतीय मराठा महासंघ महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष. खरं तर मराठा महासंघाच्या वतीने मी भूमिका यासाठी मांडती आहे कारण हगवणे फॅमिली हे सुद्धा एक आमच्या समाजाचेच घटक आहे आणि अशी प्रवृत्ती खरं तर टेचली गेली पाहिजे. vaishnavi hagawane हिचा हुंडाबळी झालेला आहे आणि त्याच्यामध्ये ती मृत्यू पावले. तिचं आठ महिन्याचं तान्हं लेकरू आज अनाथ झालेलं आहे. या सगळ्या निमित्तानं प्रचंड मनामध्ये आक्रोश आणि संताप आहे या घटनेमुळे, कारण केवळ पैशांसाठी इतका छळ एखाद्या मुलीचा व्हावा, तिच्या तोंडावर थुंकलं जावं आणि ह्या करणाऱ्या कोण आहेत तर त्या घरातल्या बायकाच आहेत, महिलाच आहेत. हे विशेष आहे. पुरुष तर नालायक आहेतच त्यांच्या घरातले, पण महिलासुद्धा त्याच्यामध्ये आहेत. हे अतिशय घृणास्पद कृत्य त्यांच्याकडनं घडलेलं आहे. हगवणे फॅमिलीला खरोखरच संपूर्ण समाजातून बहिष्कृत केलं पाहिजे. त्यांना कोणत्याही पद्धतीने कसलाच आसरा दिला गेला नाही पाहिजे आणि जास्तीत जास्त कडक कारवाई कायद्यानं यांच्यावर झाली पाहिजे. केवळ त्यांच्यावरती काही पाच वर्षाची, दहा वर्षाची अशी काही ठरून नाही, तर ह्यांना जन्मठेपेची शिक्षा सरकारनं दिली पाहिजे. यात कुठंही हेंडसाळ न करता योग्य पद्धतीने तपास केला पाहिजे, कारण याच्यामध्ये फक्त वैष्णवी हगवणेलाच त्रास दिला नाही तर त्यांच्या मोठ्या सुनेचा सुद्धा अतोनात छळ केलेला केलेला आहे. याच्यामध्ये मोठी सून बाहेर पडली म्हणून वाचली, नाहीतर ती सुद्धा कदाचित हुंडाबळीची एक मोरका झाली असती, तिला सुद्धा याच्यातनं जावं लागलं असतं, कदाचित ती सुद्धा याच्यामध्ये मृत्युमुखी पडली असती. म्हणूनच मला या निमित्तानं पुन्हा एकदा सांगावं लागतंय आणि देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की पोलिसांना तुम्ही याबाबत जास्तीत जास्त कडक कारवाई करण्याचे आदेश द्या. सी पी साहेबांशी तर तुम्ही याबाबत बोललेलाच आहात, परंतु जेव्हा महिलांच्या तक्रारी पोलीस स्टेशनपर्यंत येतात तेव्हा पोलीस बऱ्याच वेळा या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. का तर कौटुंबिक तक्रार आली आहे म्हणून, परंतु ह्या कौटुंबिक तक्रारीकडे दुर्लक्ष न करता त्याच्या खोलात जाणं गरजेचं आहे. त्या महिलेचं दुःख त्रास समजून घेण्याची गरज आहे. कोणत्याही राजकीय माणसाचा वरदहस्त आहे म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर वैष्णवी हगवणेसारखं प्रकरण पुन्हा होऊ शकतं. म्हणून महाराष्ट्रामध्ये अशी घटना पुन्हा घडू नये म्हणून कठोरातले कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे.
ताई, तुम्ही सर्व सांगता की कठोर पावलं उचलली पाहिजेत. घटना होऊन पाच दिवस झालेले आहेत, अजून देखील सासरे आणि दीर हे दोघंही फरार आहेत पाच दिवसापासून. हे राज्य राज्यात त्यांच्याच पक्षाचं सरकार आहे, जरी सासऱ्यांना हकालपट्टी केली असेल तरी ह्या आरोपींपर्यंत का हे पोलीस पोहोचत नाही आहेत का, काही वरदहस्त आहे का, असे देखील माहिती समोर येते की ह्यांचे काही अधिकाऱ्यांशी ना नातेवाईक आहे असं देखील समजतंय. एकंदरीत तुम्ही ह्याच्याकडे कसं बघता?
नक्कीच यात शंकेला वाव आहे, कारण सहा दिवस उलटून गेले तरीसुद्धा हगवणे आणि हगवण्यांचा तो मोठा मुलगा हे दोघंही फरार आहे. यामध्ये पोलिसांचा तपास योग्य पद्धतीने झालेला नाही आहे हे स्पष्ट दिसत आहे. आणि याच्यामध्ये ह्यांना फरार करण्यामध्ये जितकी लोक समाविष्ट आहेत, ज्यांनी ज्यांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे त्या सगळ्यांना सह आरोपी केले पाहिजे आणि या सगळ्यांवरती सुद्धा कठोरात कठोर शासन केलं पाहिजे. जे मुख्यमंत्री आपले अजित पवार सांगतायत की माझा या प्रकरणाशी संबंध नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, तर खरं तर आता चोवीस तासाच्या आत हे दोन्ही पिता पुत्र हे सापडले पाहिजे, अन्यथा जन आक्रोश महिलांच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये उभा राहील आणि त्या सगळ्याला तुम्हाला तोंड द्यावं लागेल.
एक शेवटचा प्रश्न, ज्या प्रकारे तुम्ही ज्या प्रकारे तुम्ही अनेक ह्याच्यावर तीव्र प्रतिक्रिया देत आहेत, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
राज्य महिला आयोग, महाराष्ट्र राज्य महिला आयोग खरं तर त्यांना दंडवत आहे आणि भावपूर्ण श्रद्धांजली आहे. कारण जेव्हा अशी काही प्रकरणं येतात, पोलीस स्टेशनला पाच सहा दिवस झालेत उलटून तक्रार देऊन सुद्धा, तरी त्या म्हणतात माझ्याकडे तक्रारच झाली नव्हती. म्हणजे हा काय भोंगळ कारभार आहे, कशासाठी तुम्ही त्या पदावरती बसलेला आहात? खरं तर महा महाराष्ट्र महिला आयोगावरती निपक्षपातीपणे काम करण्यासाठी कोणत्याही पक्षाचा व्यक्ती तिथे नेमणूक करण्यात येत नाही, परंतु या एका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या असल्यामुळे त्या पक्षपातीपणे काम करू शकत नाहीत हे स्पष्ट आहे. जेव्हा त्यांच्या पक्षातली लोक याच्यात अडकतात तेव्हा ते हात वर करतात, तेव्हा त्यांची भूमिका गुमजाव असते. परंतु जेव्हा इतर पक्षातल्या लोकांची प्रकरणं येतात तेव्हा त्या अंगावर धावून जातात, वेगवेगळ्या मोठमोठ्या घोषणा करतात. मग आता हे सगळं कुठे गेलं? त्याच्यामुळे खरं तर महाराष्ट्र महिला आयोगावरती एक निपक्षपातीपणे काम करणारी महिला देणं अत्यंत गरजेचं आहे.
आज वैष्णवी हगवणेच्या खुनाला बरोबर सात दिवस पूर्ण झालेत. ही आत्महत्या नव्हती तर ही हत्याच होती, हे ससूनच्या एकूणच नाही का शवविच्छेदन अर्थात पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये सिद्ध झालेलं आहे. असं असताना सुद्धा या ठिकाणी मागच्या सात दिवसामध्ये राजा हगवणेला किंवा त्याच्या मोठ्या मुलाला अटक झालेली नाही. हे जिल्ह्यात लपून बसलेले, कोळवण खोऱ्यात लपलेले असताना सुद्धा पुणे पोलिसांनी त्याला पळून जाण्याकरता किंवा तिथून पसार होण्याकरता मदत केली असा आमचा थेट आरोप आहे. त्याच्यामुळे आज पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलन घेत आहोत, ज्याच्यामध्ये राजा हगवणेला अटक करा नाहीतर देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा घ्या अशा प्रकारचं आव्हान आम्ही या ठिकाणी राज्याचे राज्यपाल तथा देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्याकडे करतोय. त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणामध्ये जो निलेश चव्हाण म्हणून जो गुन्हेगार आहे, ज्याला वैष्णवीचा मर्डर कधी होणार आहे हे माहिती होतं, त्याच्यामुळं त्याच्या ह्यांच्या घरामध्ये साधारणतः पाऊण तासाचं अंतर असून सुद्धा मर्डर झाल्यानंतर ती बॉडी हॉस्पिटलमध्ये पोहोचल्याबरोबर त्यांनी ते बाळ पळवलं आणि काल आपल्या सगळ्या माध्यमांच्या प्रेशरमुळे त्यांनी ते बाळ आज सकाळी आणून सोडलंय. त्याच्यामुळं हा प्री प्लॅन मर्डर होता जो निलेश चव्हाण, राजा हगवणे, शशांक हगवणे आणि एकूणच शशांकच्या बहिणीने आणि दिरानी मोठ्या भावाने मिळून केलेला आहे, त्याच्या आईने मिळून केलेला आहे. तर या प्रकरणामध्ये निलेश चव्हाण सहित सगळ्यांचे सी डी आर तपासण्यात यावं ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये निलेश चव्हाण, राजा हगवणे या सगळ्यांना मोका लावण्यात यावा ही मागणी आहे. आणि त्याचबरोबर हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर घेऊन माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय अजितदादा आणि माननीय एकनाथजी शिंदे यांनी या सरकारची नियत साफ आहे या प्रकारचं या ठिकाणी महाराष्ट्राला हे नका एकदा विश्वास दाखवावा, अन्यथा त्यांच्या पक्षातले नेते या ठिकाणी अशा प्रकारचे कृत्य करणार आणि त्यांना सोडलं जाणार अशाच प्रकारचा एक ठिकाणी समज हा सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या लोकांचा होणार आहे. त्याच्यामुळं राजा हगवणे सहित यांना सगळ्यांना मोका लावावा आणि देवेंद्र फडणवीसांनी या राज्याची माफी मागावी ही आमची प्रमुख मागणी आहे. की राजा हगवणेचा वाजत गाजत प्रवेश झालेला होता, याच्या संदर्भातल्या बातम्या मी माध्यमांना थोड्याच वेळात या ठिकाणी ग्रुपवर टाकू शकतो, ज्याच्यामध्ये अजितदादांच्या उपस्थितीमध्येच किंवा त्यांच्या बाकीच्या नेत्यांच्या उपस्थितीमध्येच तो कार्यरत होता. बारामती लोकसभेची निवडणुकीची मुळशीची सगळी नाही का एकूणच कामाची जबाबदारी आणि परवा झालेल्या मुळशीच्या विधानसभेची जबाबदारी ही राजा हगवणेवरती. राजा हगवणेचा मुलगा हा त्या त्यांच्या मतदारसंघाचा युवकचा का अध्यक्ष आहे. या सगळ्या गोष्टी असून जर सुनीलजी तटकरे साहेबांसारखे ज्येष्ठ नेते या ठिकाणी कातडी बचाव जर करत असेल तर ते या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. मला असं वाटतं की मी स्वतः तटकरे साहेबांना या ठिकाणी राजा हगवणे बरोबरचे फोटो, त्याच्या मुलाच्या ऑफिसचे उद्घाटनाचे फोटो आणि व्हिडिओज आज संध्याकाळी लगेच पाठवणार आहे. त्यामुळे दूध का दूध का दूध का दूध आणि पाणी का पाणी हे महाराष्ट्राने बघावं. अजितदादांचा काय रोल असू शकत नाही, कारण की शेवटी प्रत्येक लग्नामध्ये राजकीय नेत्यांच्या हस्ते अशा प्रकारचे दिले जातं. मुळात माझ्यासहित सगळ्या राजकीय नेत्यांनी इथून पुढे कुठल्याही लग्नात गेल्यानंतर जावयांना अंगठ्या किंवा अशा प्रकारच्या गाड्यांच्या चाव्या देण्याचे कार्यक्रम करू नये, कारण की याच्यातून हुंड्याला किंवा हुंड्या देण्याच्या संदर्भातल्या कामाला चालना मिळते. तर इथून पुढं आम्ही सगळ्यांनी या संदर्भातली आचारसंहिता पाळावी हे सुद्धा या निमित्ताने, या प्रकाराच्या निमित्ताने मी सगळ्या नेत्यांना आवाहन करू इच्छितो. पण या ठिकाणी मान्य फडणवीस साहेबांची, मान्य शिंदे साहेबांची, मान्य अजितदादांची नियत या प्रकरणात साफ असेल तर त्यांनी राजा हगवणे निलेश चव्हाण आणि या सगळ्यांना मोका लावावा आणि हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर घ्यावं. आणि या संदर्भात मान्य देवेंद्र फडणवीसांनी त्यांचं खातं निष्क्रिय आहे, त्यांच्या पोलिसांनी राजा हगवणेला पळून जाण्यासाठी मदत केल्याबद्दल या महाराष्ट्राची माफी मागावी ही आमची मागणी आहे.